ते लग्नामध्ये बुंदी वाढणं हे खासदाराचं काम नाही हो. खासदाराचं काम केटरिंग वाले नाही की खासदाराकडून अपेक्षित काय? खासदारांनी बुंदी वाढली पाहिजे, कपडे धुतले पाहिजे, एसटी चालवली पाहिजे का पाणी आणलं पाहिजे? माणसं ओळखायला शिका. मी दुर्दैवाने ऍक्टिंग करू शकलो नाही. नगरला विळद घाटामध्ये नवीन एमआयडीसीची उभारणी करून आपल्या मुलांना रोजगार द्यायची जबाबदारी सुजय विखेची आहे, ती मी तुम्हाला पूर्ण करून दाखवणार. याला काम म्हणतात. ते लग्नामध्ये बुंदी वाढणं हे खासदाराचं काम नाही हो. खासदाराचं काम केटरिंग वाले नाही, वाढतं नाही. लोकप्रतिनिधीचं काम काय? एकदा तुम्ही तरी मला सांगा, एक एक मतदान घेऊ आपण पूर्ण तालुक्यामध्ये की खासदाराकडून अपेक्षित काय? खासदारांनी बुंदी वाढली पाहिजे, कपडे धुतले पाहिजे, एसटी चालवली पाहिजे का पाणी आणलं पाहिजे, का मुलांना रोजगार आणला पाहिजे, महिला सुरक्षित ठेवल्या पाहिजे? ही जबाबदारी तुमची आहे. माणसं ओळखायला शिका. मी दुर्दैवाने ऍक्टिंग करू शकलो नाही, माझा स्वभाव नाही, मी नाटक करतच नाही.